नमस्कार मित्रांनो, मी निसर्ग मित्र देविदास थोरात आणि आज दिनांक 17 जून 2025 रोजी या ठिकाणी मी बाहेरगावी असताना मला आमच्या कोपरवेल येथील माळकरी वारकरी संप्रदायाचे आबा महाराज धुमाळ यांनी मला फोन केला. त्यानंतर या ठिकाणी माझ्या शेतामध्ये बैल शिकरा या ठिकाणी घायाळ होऊन पडलेला आहेत आणि तो हालचाल करत नाही असं त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर मी तत्काळ या ठिकाणी त्यांच्या शेतामध्ये पोहोचलो आणि त्यानंतर आता या बैल शिखराला आम्ही या ठिकाणी पाणी पाजलं. त्यानंतर तो थोडासा आता या ठिकाणी उठून बसला आहे आणि थोडंसं तो हालचाल पण करायला लागला आहे. मित्रांनो, आता आम्ही त्याला पशुवैद्यकीय दवाखान्यात घेऊन जाणार आहे. त्यांना दाखवून त्यानंतर याला फळ वगैरे देऊन या पक्षाला पुन्हा निसर्ग वातावरणामध्ये आम्ही पुन्हा सोडून देऊ. मित्रांनो, माणुसकी धर्म महत्त्वाचा आहे. खरं तर त्यांचं वारकरी संप्रदायाचे आहेत, परंतु त्यांचं माझ्या मते पंढरपूरच झालं, कारण एका पक्षाचा प्राण त्यांनी वाचवला. मुक्या प्राणावर दया करा आपण म्हणतो, त्यांनी कृतीतून या ठिकाणी दाखवलं आणि आता याला दवाखान्यात या ठिकाणी मी घेऊन जाणार आहेत. त्यानंतर याला पुन्हा सोडून देऊ. मित्रांनो, पशुपक्षी हे सर्व शेतकरी असेल, आपण सर्वांचे मित्र आहे, या पृथ्वी तलावरची शोभा आहे. आपण सर्वांनी पशु असतील, पक्षी असतील यांचं प्राण वाचवले पाहिजे, हाच खरा धर्म आहे मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.